तीर्थंकरों की निर्वाण भूमि श्री सम्मेद शिखर जी की सिद्ध क्षेत्र मधुबन में आपका स्वागत है. दिसत तर काहीच नाहीये.
कोणीकडे जायचं?
पहाटेचे 2 वाजलेले आहेत आणि आता आम्ही बाहेर पडत आहोत सम्मेद शिखरजीच्या दर्शनासाठी. पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आता आपण आलेलो आहोत चोपडा कुंडच्या पार्श्वनाथ मंदिरमध्ये.
चोपडा कुंडवर येणाऱ्या सर्व भक्तांसाठी एक वनस्पतीचा काढा ठेवण्यात येतो. इतक्या प्रचंड थंडीमध्ये तो गरम गरम काढा इतका सुंदर लागतो.
इतक्या लवकर सुद्धा भरपूर चावत आलेले आहेत. आता आपण आलेलो आहोत गौतम गंधर्व टोकला.
हाँ, गौतम गंधम है, 24 भगवान है।
24 भगवानांचे पदक आहे, पादुका आहे तिथे. बोलो 24 भगवान की जय.
तर मधुबनमध्ये ह्या ज्या पर्वतरांगा आहेत त्याच्यामध्ये 24 तीर्थंकरांपैकी 20 tithankar मोक्षाला गेलेले आहेत आणि म्हणूनच ही भूमी पवित्र भूमी अशी मानली जाते. इथे आपल्याला छोटी छोटी मंदिरं दिसतात, तर तिथे ते ते tithankar मोक्षाला गेलेले आहेत आणि त्या जागेला पादुका करून एक छोटी छोटी अशी मंदिरं बांधण्यात आलेली आहेत आणि हीच ती टोकं आहेत. एकूण ही टोकं काही ठिकाणी दोन दोन म्हणजे डबल डबल पण बांधण्यात आलेली आहेत. तर एकूण अशी साधारणतः 31 टोकं होतात.
आता आपण आलेलो आहोत 18वे tithankar अरनाथ प्रभू यांच्या टोकला.
चालत असताना बॉडी गरम होते आणि नंतर आपल्याला काहीच नको होतं.
आता आपण आलेलो आहोत 5व्या टोकाला, मल्लीनाथ प्रभूजी टोक.
या कारणास्तव मी जाताना काहीच घेऊन गेले नव्हते, म्हणजे स्वेटर नाही, कानाला काही घातलेलं नव्हतं. पण ती माझी चूक होती, कारण वर इतकी प्रचंड थंडी आहे
बोलो मल्लीनाथ भगवान की जय
भगवान की
की नंतर मला वाटलं की मी टोपी घेऊन जायला हवी होती.
की जय.
चलो भैया, अभी हमको वो टोक पर जाना है ना लास्ट में.
हाँ, चल वहाँ पार्श्वनाथ टोक पर।
हाँ, वो लास्ट है क्या?
वो लास्ट है, पहले अभी इधर चलो, फिर सारी उधर करते हैं, फिर उधर आएंगे।
वो देखो,
वो चंद्रा पर वो टोक आएगा, इधर ये अजीत नाथ जी का टोक आएगा, इधर से इधर घूमते हुए लास्ट में।
यही रोड ऊपर तक जाता है.
आता फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत 6 वाजलेले आहेत सकाळचे आणि आपण आलेलो आहोत पुष्पदंत टोकाला.
नशिबाने मी दुपट्टा घेऊन गेले होते आणि तो मी गुंडाळून घेतला आणि माझ्या मिस्टरांचा एक रुमाल होता तो मी कानाला घट्ट असा बांधून घेतला, ज्याच्यामुळे मी थोडं सर्वाईव्ह करू शकले थोडा वेळ तरी. तर माझं अंग थंडीने कापत होते अक्षरशः. शिखरजीच्या दर्शनासाठी 2 वाजता गेट ओपन होतं आणि बहुतेक जण 2 वाजताच बाहेर पडतात, नाहीतर हा सगळा प्रवास पूर्ण करून परत येणं वेळेत शक्य होत नाही.
असं डोलीवाले आपल्याला अंतरा अंतरावर भेटतात. कोणत्याही क्षणी कुठल्याही जागेवरून आपण डोली करून जाऊ शकतो, ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी. आता आपण आलेलो आहोत 8व्या टोकाला, 6वे tithankar पद्मजी प्रभू टोक मोहनकूट की जय.
आपण आलेलो आहोत 9व्या टोकाला आणि ते 20वे तीर्थंकर मुनी सुव्रतजींचं टोक आहे. आता आपण जातोय चंद्रप्रभू टोकाकडे. वर चढेपर्यंत इतकं काय म्हणतो आपलं शरीर तापतं की त्यावेळेला काहीच नको वाटतं सोबत आपलं. मग आता उतरताना थंडी एवढी आहे वर की आता वाटते टोपी घेऊन यायला हवी होती. देऊ काय ते टकाटी घेणार? भेटताय की नाही म्हणत होते बघ मी, भेटताय की नाही म्हणत होते. मम्मी झाली की शिखरजी पार पडले तुझे? पार पडले. जय जिनेंद्र. हा कोण बाकी सगळे ते माग आहेत, ते खूप माग आहेत.
पुढे गेली.
आणि किरण भाऊजी वगैरे?
डोंगर करून आले होते. किरण भाऊजी वगैरे उशीर आम्ही गेलो तेव्हा तिने उतरून आले ते.
किरण बर, कोण थांबत नाही ते.
थांबले नाही कोण कोणासाठी.
जाऊन आला बरं झालं घ्या. किती वाजले बघ आता? 6:30 वाजले. आता सूर्योदय झालाय.
कुठलं गाव दादा तुमचं?
मी म्हैसाळचा तुंगाच्या ग्रुप मधून.
हा हा,
म्हैसाळ होय.
Thank you दादा. चला घाला आता.
भाऊजी आले की.
आला.
निम्मं चालणं झालं निम्म.
मेघा खाली जा,
हा <laughs> जाते ना, चालते. चला बाय, पुन्हा भेटू. कुठं अजून जाणार आहे बरं मी. चला, एका व्यक्तीने सॉक्स दिले आम्हाला, चालायला जमत नव्हतं त्यांना.
दर्शन घे नाही तर नाही घे म्हणा.
चला बाय. आपण आता आलेलो आहोत 10व्या टोकाला. चंद्रप्रभूजींचं टोक आहे हे आणि ते तीर्थंकर 8वे होते. एक
इकडे सगळीकडे वानरांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने आपल्याकडे पुंजकाळची पिशवी किंवा खायचं काही साहित्य असेल तर ते ओढून नेण्याचे प्रकार इथे खूप मोठ्या प्रमाणात होतात. त्यामुळे सावध राहावं लागतं खूप इकडे.
नमस्कार जलादि अर्घ्यम निर्वपान्ति स्वाहा।
त्याला तांदूळ पाहिजे असतील. 6:45 आणि आम्ही आहोत आता चंद्रप्रभू टोकावर.
चेंज है क्या तुम्हारे पास?
सूर्योदय झालेला आहे. आपण आलेलो आहोत 11व्या टोकाला. प्रथम तीर्थंकर ऋषभदेवजी टोक, आदिनाथजी असं या टोकाचं नाव आहे. इथे ते तीर्थंकर मोक्षाला गेलेले आहेत. आता भरपूर आहे ते भरपूर, पण आता सूर्याची कोवळी किरणे यायला लागलेत, त्यामुळे थोडंसं बरं वाटतंय.
फ्रेंड्स, इकडे प्रत्येक जागी थांबून शूटिंग घेणं अजिबात शक्य नव्हतं, कारण चालून चालूनच रिकामं चालणं होत नव्हतं. त्यामुळे बऱ्याच वेळेला शूटिंग करत असताना मला दम लागलेला तुम्हाला ऐकायला येत असेल तर त्यासाठी क्षमस्व.
बसवल की नाही बिचारे वाटवर.
तिकडे एक टोक दिसतंय, तिकडे आम्हाला जायचं आहे अजून.
हे जरा मागे सरक म्हणले आणि दोघं बी गेले आत. आणि
आता आपण आलेलो आहोत 12व्या टोकाला. 10वे तीर्थंकरांचं टोक आहे हा श्री शीतलनाथजी टोक. आता 12वे टोक आहे, 12 टोक करायचे आपल्याला. मग असे जे उंचावर दिसत होतं ते टोक आता खाली दिसते. अजून आपल्याला ही सगळी टोक करायची आहेत. आणि वर जे आहे ते 14वे tithankar टोक आहे 13वं अनंतनाथजी टोक. चला तिकडे जाऊया. 14वे टोक अनंतनाथजी टोक.
समजा तुमच्या आईला जर जमलं नाही तर असं इथनं जायला. हौद रे ना.
वासुपूज्य टोक आणि अभिनंदन टोक पुढे आहे.
आत्मा अकेले आती है, अकेले चली जाती है, ना कोई उसके साथ देता है ना कोई उसका मित्र बनता है.
मित्र बनताय, बरोबर. चला आता आपण आलेलो आहोत वासुपूज्यची टोक, जे 12वे tithankar आहेत आणि आपलं टोक जे आहे ते 15वं आहे. आता आपण आलेलो आहोत चतुर्थ tithankar अभिनंदनजी टोक इथे. आणि एकूण टोकातलं म्हटलं तर हे 16वे टोक आहे. अजून वर जायचं
हा, तिथनं पुढे नाही जायचं.
जितके फटाफट मी टोकं दाखवते तितके ते जवळ अजिबात नाही आहेत, खूप अंतर आहे मध्ये.
काढले नका विसरू गाय वासरू. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आपण आता आलेलो आहोत जलमंदिरच्या जवळ. जलमंदिरमध्ये जायचं आपल्याला. बापरे, भारीच की. त्यांनी कार जुंदळा खाल्लेत ना. आहोत 23व्या टोकावर आणि इथे द्वितीय tithankar अजितनाथजी यांना मोक्ष मिळालेला आहे. नारळ कसं भैया?
20 का है बहन जी. 20 का आएगा.
20. नाही नाही, करवंटी नको आहे, सोडा, नको.
नहीं क्या?
नाही नाही, विचारले हो दादा. एकटं एकटं प्या सगळं.
भेटला की परत? मला वाटलं तर भेटला का नाही, काय पोचला. मी म्हणाले पोचले की काय काय माहिती नाही.
जाऊन बसत बसत आलो आम्ही.
रस पिऊन आले का की मी प्या प्या. होय, आलो बाई एकदाच पार्श्वनाथ टोक. डोली केला
नाही असू दे की.
आला सगळे. इथून सगळी टोकं दिसतात, फक्त जलमंदिर तेवढं दिसत नाही म्हटले, बाकी सगळी टोकं दिसतात. आपण पार्श्वनाथजी मंदिर, पार्श्वनाथजी टोकला आलो की इथून सर्वच्या सर्व मंदिरं दिसतात, फक्त जलमंदिर दिसत नाहीये, बाकी सगळी टोकं दिसतात, म्हणजे बरीचशी टोकं दिसतात. चला, छान छान छान, थांबा दोघं छान दिसताय.
बोले जाना है तो.
चला तर फ्रेंड्स, पार्श्वनाथ टोक केल्यानंतर आपली दर्शन परिक्रमा जी आहे ती वंदना आपली पूर्ण झालेली आहे आणि आता आपण लागलेलो आहोत परतीच्या प्रवासाला. 2ला चालू केला होता प्रवास आणि आता 10:30 वाजले, 10ला टोकला होतो.
पार्श्वनाथ.
आता बघूया खाली उतरायला आपल्याला किती वेळ लागतोय. आणि अशा तऱ्हेने शिखरजीची जी वंदना आमची होती ती पूर्ण झालेली आहे. इकडे आपल्याला हेलिपॅड सुद्धा बघायला मिळते. इथून डायरेक्ट आपल्याला पार्श्वनाथजी टोकला सुद्धा येता येतं. आणि इथून ही परिक्रमा संपल्यानंतर इकडे आपल्याला काही लोक भेटतात हे असे, जे आपल्याला बाईकनी खाली नेऊन सोडतात.
200 ते 250 रुपये पर पर्सन घेतात हे लोक, पण हे खूप रिस्की गाडी चालवतात. आमच्या ग्रुपमधल्या एका व्यक्तीला पाडलं यांनी.
चला तर फ्रेंड्स, मी आजचा व्हिडिओ इथं संपवते. बरंच काय म्हणतो त्याला, चढताना त्रास इतका होत होता की प्रत्येक जागेला काही व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. पण मी 24 तीर्थंकरांचे जे काही टोकं आहे तर त्या सगळ्या टोकांचं दर्शन तुम्हाला मिळावं यासाठी तेवढा वेळ काढून मी सगळीकडचं शूटिंग घेतलेली आहे. आता ही तुमची जबाबदारी आहे की जर तुम्ही हे दर्शन घ्याल तर तुमच्यासारख्याच अजून काही लोकांच्यापर्यंत किंवा अजून काही लोकांना या स्वरूपातून का होईना घरी बसून दर्शन मिळावं. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जितकं होईल तितकं जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत दर्शन आपल्याला पोहोचवता येईल. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. जय जिनेंद्र.
याच्यानंतर मी शूटिंगसाठी अजिबात कॅमेरा बाहेर काढला नाही, पण खरा त्रास आम्हाला इथून पुढेच झाला उतरताना, कारण 10 वाजता आम्ही उतरायला चालू केलं होतं, ते बरोबर आम्हाला 3 वाजले गेटपर्यंत पोहोचण्यासाठी, म्हणजे एकूण 13 तास चालत होतो आम्ही. त्यामुळे 13 तासांचा प्रवास 13 मिनिटांमध्ये दाखवणं अशक्य आहे. खरी मजा तेव्हाच येते जेव्हा आपण शिखरजी आपल्या पायांनी पूर्ण करतो. आम्ही सर्वांनी पायात सॉक्स घातले होते, वर निपॅड घातलं होतं, तरीसुद्धा सॉक्स 2 फाटले, निपॅडसुद्धा फाटलं. इतकं म्हणजे जबरदस्त प्रवास आहे हा.
हाय. मग मस्त मस्त.
तेव्हा ज्यांची ज्यांची शिखरजी करण्याची इच्छा आहे तर त्या सर्वांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो ही सदिच्छा मी इथे व्यक्त करते आणि हा व्लॉग आता इथे संपवते. धन्यवाद.